दादा, आज खिडकाळीचा हरण्या आणि दोरलीचा हरण्या एक तुफानी फेरा पळाला, कसं काय नियोजन झालं होतं आजचा?
पैरे पैरे भेटत नाही, त्याच्यामुळे आम्हाला थोडासा दोन नंबरच्या गाड्या खेळायला लागतात. जर पैरे चांगले असते तर आज आम्ही एक नंबरमध्येच खेळलो असतो.
आता बैल दिला.
मैत्रीचा राजा माणूस म्हणजे बबलू शेठ.
हां.
बबलू शेठ सारखा माणूस नाही, कारण की तो जीवाला जीव देणारे माणूस आहे. तर आम्ही तेच ठरवले आता मुलांनी की जवळ चांगला पैरा असला तरच बैल बाहेर काढायचा, नाही तर बैलाचं नाव खराब होतो.
हं. हं.
म्हणून चांगला पैरा असला तरच बैल बाहेर काढायचा.
दादा, संघर्षामध्ये काय शिकतो तुम्ही?
संघर्षमध्ये भरपूर काय, बैलगाडी क्षेत्रामध्ये संघर्षच आहे.
हं.
जर आपल्याला चांगला पायरा नसला तर आपली गाडी मार खाणार म्हणजे खाणारच.
नमस्कार दादा.
नमस्कार, माझं नाव महेश वसंत घरत, खिडकाळी.
दादा, तुमचं नाव सांगा ना. दादा, आज खिडकाळीचा हरण्या आणि दोरलीचा हरण्या एक तुफानी फेरा पळाला, कसं काय नियोजन झालं होतं आजचा?
नियोजन तर तो माझा जुनाच मित्र आहे आणि आमच्या दोन वेळा घाटावरती आणि मुंबईला पण दोन वेळा गाडी पळाली होती.
हं.
आणि त्यांना मी बोललो की मला फेऱ्याला बैल पाहिजे, त्यांनी एक शब्दावर माझा शब्द हे करून लगेच फेऱ्याला बैल दिला.
दादा, तुम्ही आता दोन वेळा गाडी पळते तेव्हा मला वाटतं दोन वेळा गाडी फायनल देखील बसली होती.
हो, फायनलला घाटावर फायनल, मासुरने मैदान आणि एक विंगचं मैदान आम्ही फायनलला होतो.
हां, त्याच्यानंतरचा कसं काय हरण्याचा प्रवास झाला?
हरण्याचा प्रवास एकदम चांगला, आदतपासून चांगलाच होता, पण आता थोडा बॅड लक, कारण की पैरे पैरे भेटत नाही, त्याच्यामुळे आम्हाला थोडासा दोन नंबरच्या गाड्या खेळायला लागतात. जर पैरे चांगले असते तर आज आम्ही एक नंबरमध्येच खेळलो असतो.
आता
आज एवढा आनंद क्षण होता की आज मोठा हरण्याने आमचा हरणे पलालाबद्दल आम्हाला एवढा खिडकाळी, आमचं खिडकाळीचे पोरं, आमची माझी सहकारी मित्र आहेत, त्यांना एवढा आनंद झाला का बोलून फायदा नाही.
आज बघ. हं. आज बघा, बबलू शेठचा एक नंबरमध्ये हरण्या पळतो, कुठेतरी त्यांनी शब्दात तुमची किंमत दिली आणि मान दिला आणि त्याच्या खातीर आज दोन्ही एकत्र आले आणि एक फेरा पळाला.
आज बबलू शेठचा हरण्या आता आला आणि माझी 15-16 वर्षापासून त्याची दोस्ती आहे.
हं.
ते दोस्तीचा आम्हाला हेच आहे ना, तो माझा मोठा भाऊ आहे, मी त्याचा छोटा भाऊ आहे.
हां का?
बैलाचा काहीच नाही, बैल तो काय अर्ध्या रात्रीला मला बैल देतो, मी मागत नाही, कारण की तो एक नंबरचा बैल आहे आणि आपला दोन नंबरचा आहे.
हं.
त्याच्यामुळं काय बैल मागताना आपल्याला पण हे वाटतं जरा. पण एक आज त्या दिवशी सोमवार होता, मंदिरावर येतात दर सोमवारी, तर त्यांना मी विषय टाकला की मला बैल पाहिजे फेऱ्यासाठी, तो पण आमच्या खिडकाळी मैदानात.
हां,
त्यांनी लगेच आज 3 वाजता बैल भरून लगेच मैदानात आणला.
बैल दिला.
मैत्रीचा राजा माणूस म्हणजे बबलू शेठ.
हां.
बबलू शेठ सारखा माणूस नाही, कारण की तो जीवाला जीव देणारे माणूस आहे, असा माणूस आहे.
दादा, आपली गाडी दोन का तीन वेळा पळाली, आजचा फेरा कसा होता त्याच्यापासून?
आजचा खूपच सुंदर फेरा असा पळाला की मला अपेक्षा नव्हती की एवढा पळेल, पण खूपच सुंदर पळाला.
आता बघा ना, आपला हरण्या दोरलीच्या हरण्यामध्ये पळून आता आपला हरण्या कुठे नावारूपाला येतो, काय सांगाल त्याबद्दल?
100% आज चांगल्या चांगल्या पैऱ्यात पडला तरच पैरे भेटतील.
हं.
तर तसंच आम्हाला करायचं आहे, अजून एक मोठा पैरा करायचा आहे आम्हाला आणि वापस दोरलीच्या हरण्याबरोबरच आम्हाला पळवायची गाडी, आणि तेव्हा आम्ही कुठेतरी नाव, माझ्या वडिलांचं नाव वरती न्यायचा प्रयत्न करू.
हं. आता बघू शकता, बबलू दादा तुमच्या शब्दाला कुठेतरी किंमत देतात, काय सांगाल त्याबद्दल?
बबलू शेठ सांगतो ना, दोस्तीचा दुनिया राजा राजा माणूस आणि तो माझा मोठा भाऊ सांगतो ना, मोठा भाऊच आहे.
हां.
कुठलाही कार्य असो, काय त्याचा कार्य असो, माझा कार्य असो, तो येणारच. आणि आमची दर सोमवारी मंदिरावर भेट होतच आणि तो आमच्या खिडकाळीचे महादेवाचा भक्त आहे.
दादा, कुठून घेतलं होतं हरण्या आपण?
हरणे आपण चचेगाव कराडवरून घेतलेला आदत असताना.
काय खरेदी किंमत होती तेव्हा?
तेव्हा 2,20,000ला घेतलेला आदत असताना.
आता किती जाते?
आता साधा तीच आहे.
हां का? आता याच्या पुढचं नियोजन कसं काय असणार?
याच्या पुढचं आता आम्ही तेच ठरवले आता मुलांनी की जवळ चांगला पायरा असेल तरच बैल बाहेर काढायचा, नाही तर बैलाचं नाव खराब होतो, म्हणून चांगला पायरा असला तरच बैल बाहेर काढायचा.
हं. हं. दादा, संघर्षामध्ये काय शिकतो तुम्ही?
संघर्षामध्ये भरपूर काय, बैलगाडी क्षेत्रामध्ये संघर्षच आहे. जर आपल्याला चांगला पायरा नसला आपली गाडी मार खाणार म्हणजे खाणारच.
हं. हां.
म्हणजे संघर्ष तर बैलगाडी क्षेत्रामध्ये भरपूरच आहे.
दादा, एक आपण बघतो ना, उजेडामध्ये यासाठी आपल्याला पण संघर्ष करावा लागतो.
100% उजेडात यायला आपल्याला टोपचं पायरं केल्याशिवाय आपण उजेडात येऊ शकत नाही.
हं. दादा, पराभव काय शिकवतो तुम्हाला?
पराभव शिकवतो काय, आज आपली गाडी पडली, कशी पडली तर पराभव आपल्याला शिकवतो.
हां का?
हां.
यातून आपण काहीतरी शिकून आपण आपल्या पहिला रुटीन लावायचं काम करतो.
हां, आजच आमच्या मुलांचा सर्वांचा आमचा सर्व मित्रपरिवार आहे त्यांचा ठरला की जवळ बैलाला चांगला पायरा नसेल तर आम्ही बैल बाहेर काढणारच नाही आता.
दादा, मित्रपरिवार नेहमी सोबत असतो, काय सांगा त्यांच्याबद्दल?
मित्रपरिवार त्यांच्या जीवावर बैल आहे माझा, मी काहीच करत नाही, कारण की मी सतत बाहेर असतो धंदा पाण्याला आणि तेच सर्व करतात बैलाचं.
हां का?
आणि मी अड्ड्यात कधी येत पण नाही लवकर जास्त करून, आज खिडकाळीचा घरचा मैदान आहे आणि कुठेतरी गेलो तर, नाही तर मी अड्ड्यात जातच नाही.
मग सगळं मुलांना सोडून देतो.
सर्व मुलां माझे भावाची मुलं आहेत, माझे मित्र आहेत थोडेसे, हे सर्व त्यांच्यावर सोपवतो आपण.
हां का? दादा दादा, बैलगाडी क्षेत्रामध्ये काय अनुभव घेतला मी आतापर्यंत?
त्यांच्याशिवाय काहीच नाही आपला. भरपूर अनुभव घ्या, कारण की आमची 2008 साली बैलं होती, आमची सर्व टोपला बैलं पळायची तेव्हा, माझ्या वडिलांची टोपला बैलं पळायची.
हां.
आणि नंतर बंदीच्या काळात आम्ही बैलगाडी क्षेत्र बंद केलं.
हां.
बंद केल्यानंतर माझ्या वडिलांची इच्छा अशी होती की मला वापस बैल आणायचा आहे. आणि वडील माझे अर्धा तास अगोदर मराच्या अगोदर ते बोलले की मला बैलच पाहिजे.
हां.
मग मी 13वा झाला आणि 16व्या दिवशी बैल घेऊन घाटावर जाऊन बैल घेऊन आलो, आरणे घेऊन आलो.
हारणे का? म्हणजे हारण्यापासून परत नाद चालू झाला.
हो, आरण्यापासून माझं काहीच नाही, फक्त माझ्या वडिलांचं नाव, वडिलांच्या नावासाठी शौक आहे फक्त, दुसरा काहीच नाही.
हां का? म्हणजे वडिलांचं नाव कुठेतरी नाव रूपाला यावा.
हां, कारण वडिलांचा खूप मोठा नाव होता आणि वडिलांचं नाव अजूनपर्यंत तो आजनावर ठेवायचा म्हणून आपण बैलगाडी क्षेत्र हे करतोय.
म्हणजे तो नाव कुठे जपण्याचं काम करतो मी.
हो, 100% वडिलांचं नाव होता आणि तो जपणार म्हणजे, आणि जपायचे माझे जास्तीत जास्त हा मुलांचा सपोर्ट आहे मला.
हां. दादा, आता किती घरी आहेत आपल्या घरी नंदी किती आहेत?
हा, घरी 3 नंदी आहेत.
कोणते कोणते?
हा, एक बटलर म्हणून एक सारंग. आता 11 तारखेला नवीन नंदी येणार आहे.
कोणता?
आता घेतले आपण कॉकटेल म्हणूनच आहे, सेम कॉकटेल सारखंच आहे, सेम जसं
हां.
वडकीचा कॉकटेल आहे, तोच कलर आणि तोच सेम तसंच आहे.
काय खरेदी किंमत केली याची?
आता खरेदी किंमत आहे नॉर्मल छोटीशी आहे, पण बैल आपल्या स्वस्तामध्ये भेटला.
हां दादा बघा ना, आता आपण जेव्हा पण आपण बैलाचं नाव करतो, तो नाव टिकवायचं काम आपला असतो. आपण जेव्हा चांगले पैरे करू तर आपला बैल उजेडामध्ये येतो आणि आपलं नाव तसंच राहतो. काय सांगाल त्याबद्दल?
100% ना. आज बघा ना, बबलू शेठ माझ्यासाठी एवढा प्रयत्न करतो, संभाजीनगरला जातो, इथे नाशिकला जातो मला बैल घ्यायसाठी, कारण की महेश पण कुठेतरी उजेडात यायसाठी. पण आमच्या थोड्याफार इकडे तिकडे बैलवाल्यांचं हे होतं म्हणून आम्ही बैलाचा व्यवहार तुटतो, नाही तर आम्ही पण एक नंबरचा बैल घ्यायला निघलो.
मग आता जो नवीन खरेदी केले हा कोणाच्या थ्रोनी केला आहे?
आपला मित्र आहे, आपला जो बैल असतो ना त्याच्याकडे इथे कराडला, त्याच्या वैभव कदम म्हणून, वैभव चव्हाण म्हणून त्यांनीच खरेदी करून दिला.
हां दादा आतापर्यंत किती गोल झाले हरण्याचे आपले?
हरण्याचे भरपूरच गुलाल झाले. आज 3 वर्ष लगातार आदत असतानापासून 3 वर्ष लगातार हे करतो, गुलाल घेतो.
हां का, ठीक आहे आता इतक्या वेळ दिल्याबद्दल.
धन्यवाद.